टेलिव्हिजनवरच्या काही लोकप्रिय मालिकांनी प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे. वादळवाट, असंभव, आभाळमाया, होणार सून मी या घरची, कळत नकळत या सदाबहार मालिका चाहत्यांच्या आजही आठवणीत आहे. झी मराठीवरच्या अशाच एका लोकप्रिय मालिकाने रसिक प्रेक्षकांचं मन जिंकून घेतलं होतं. त्या मालिकेचं नाव आहे माझी तुझी रेशीमगाठ. माझी तुझी रेशीमगाठ ही मालिका झी मराठी वाहिनीवर ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये सुरू झाली होती. या मालिकेचा शेवटचा भाग बावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी पार पडला. माझी तुझी रेशीमगाठमध्ये श्रेयस तळपदे आणि प्रार्थना बेहेरे ही स्टार जोडी ऑन स्क्रीनवर एकत्र काम करत होती. माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला होता. यश नेहाची केमिस्ट्री, नेहाची चिमुकली लेक परी ही सगळी पात्र चाहत्यांच्या पसंतीस उतरली होती. आजही श्रेयस आणि प्रार्थनाकडे माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेचा दुसरा भाग सुरू करा अशी मागणी केली जाते. यावरूनच मालिकेची लोकप्रियता किती मोठ्या प्रमाणात आहे याचा अंदाज येतो. या मालिकेचा दुसरा भाग केव्हा येईल हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही, पण लवकरच या मालिकेची स्टार जोडी एका कार्यक्रमात एकत्र परफॉर्मन्स करताना दिसणार आहे. सध्या चल भावा सिटीत या कार्यक्रमाची सर्वत्र जोरदार चर्चा चालू आहे. या कार्यक्रमाचं होस्टिंग अभिनेता श्रेयस तळपदे करत आहे. या शोमध्ये एका टास्क दरम्यान प्रमुख पाहुणी म्हणून अभिनेत्री प्रार्थना बेहेरे उपस्थित राहणार होती. याशिवाय कोरिओग्राफर आशिष पाटील प्रार्थना आणि श्रेयस अर्थात प्रेक्षकांच्या लाडक्या यश आणि नेहाला एकत्र डान्स करण्याची विनंती करतो. यानंतर प्रार्थना आणि श्रेयस माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेच्या शीर्षक गीतावर रोमॅन्टिक डान्स करताना दिसत आहे. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत असून लाडकी जोडी ऑन स्क्रीनवर पुन्हा एकदा एकत्र पाहून चाहते आनंदी झाले आहेत. तर श्रेयस आणि प्रार्थनाचा डान्स तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.